नमस्कार मित्रांनो, Rebel star farmमध्ये तुमचं स्वागत आहे. तर बघू शकता, आता आपण JCBच्या सहाय्यानं गारी वगैरे मारून घेतलेल्या आहेत, कारण उन्हाळ्याच्या दिवसामुळं आणि निब्बर रान असल्यामुळं काय गारी काय हाताने पडत नव्हत्या, त्याच्यामुळं पूर्ण गारी मारून घेतलेल्या आहे मुक्त संचार गोट्यासाठी. कारण पावसाळ्यामध्ये 4 महिने आपण शेडच्या बाहेर अजिबात शेळ्या सोडणार नाहीत, त्याच्यामुळं आता नियोजन करणं गरजेचं आहे. फक्त हे एक पोल तेवढं उभं होतं, त्याच्यामुळं आता हे ठेवलेलं आहे असंच, आणि बाकीचे जे आहेत ते सगळे उघडून पडल्यामुळं का बघू शकता पूर्ण गारी मारली JCBच्या सहाय्यानं. अजून ही मधली जी गार आहे इथं एक मोठा ज्यावेळेस ओंडका शेळी मान घासण्यासाठी, कारण शेळी थोडंसं म्हणजे का खेटण्यासाठी वगैरे शेळ्यांना भेटावं, तारा कंपाऊंड जास्त होऊ नये म्हणून, कारण प्रत्येक बारकाव्याचा विचार करणं गरजेचं आहे शेळीपालनामध्ये, मगच बंदिस्त शेळीपालन सक्सेस होत असतं. तर बघू शकता, आणि ज्यावेळेस हे फार्म कंप्लीट होईल त्यावेळेस संपूर्ण व्हिडिओ तर तुम्हाला येणारच आहे की मी कसं तार कंपाऊंड मारलेलं आहे किंवा आपल्या सर्व गोष्टी कसं सेटअप बसवलेलं आहे, पिल्लांचं कसं व्यवस्थापन केलेलं आहे, किंवा आता प्रत्येक आता इथं बघा सिमेंटचे पोल वापरलेले होते मी पहिलं, आता ह्यावेळी सिमेंटचे पोल न वापरता लाकडी आपण खो खो खेळ तुम्हाला माहिती असेल त्याच्यामधल्यासारखं एकदम असं पोल रवणार आहेत, कारण की लाकडाचे मेडके रवणार होते इथं पूर्ण. आणि त्याच्यामुळे होते काय, 2 ते 3 वर्ष चाललं बास झालं, जास्ती पुन्हा नंतर पुढचं पुढे बघायला येते, कारण की तात्पुरतं आपल्याला पाहिजे सध्याच्या कंडिशनला. कारण आता आपला साधारण गोठा आहे, ज्यावेळेस म्हणजे हायटेक गोठा होईल त्यावेळेसच्या गोष्टी वेगळ्या आहेत. पण शक्यतो काय झालं, वाऱ्या वादळानं लगेच पडून जातात हे ह्याचे पोल, कारण 120 रुपयाला पोल आणला होता मी आणि थोडंसं मला काय आवडेल नाही ते, त्याच्यामुळं पूर्ण आपण बोरीचे बाबळीचे वगैरे जमा केलेले ते व्यवस्थित रोवून घेऊन सर्व ह्या पुढच्या महिन्या म्हणजे एप्रिल मे महिन्याच्या स्टार्टिंगला तुम्हाला पूर्ण आपला पूर्ण फार्म आणि प्रत्येक लहान लहान गोष्ट तुम्हाला पाहायला भेटणार आहे. आणि शेळ्यांचं संगोपन कसं केलं जातं Rebel star farmमध्ये हे पण तुम्हाला लक्षात येणार आहे. आणि त्याच्यामुळं Rebel star farmला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करत चला. आता बघू शकता शेळ्या, कारण पावसाळ्यामध्ये असं बांधून आपण शेळ्या ठेवू शकत नाही. ते ज्यावेळेस पावसाळ्यात पाऊस उघडला त्यावेळेस पूर्ण कंपाऊंडमध्ये आपल्या शेळ्या असणार, आणि ज्यावेळेस पाऊस लागून असतो, ज्यावेळेस कायम संततधार असते पावसाची, त्यावेळेस शेळ्या इथं असणार आपल्या, कारण 4 महिने एका जागेत बांधून शेळी ठेवणं अशक्य आहे, त्याच्यामुळं ते व्यवस्थित होत नाही. आणि दिवसभर इथं राहणार, उन्हामध्ये बाहेर, आणि जास्त पाऊस लागून हे झालं की संध्याकाळचं मुक्काम आतमध्ये राहणार, असं मी नियोजन केलेलं आहे. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तेच मला थोडं सांगा वाटलं की आता आपण मुक्त संचार गोट्याचं काम चालू केलेलं आहे. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.